माझं नाव आहे अमोल संजय पाटील, राहणार माडपिंपरी. आणि हे आपली 9459 श्रीकरचीच. ते मक्का उत्पन्नाच्या बाबतीत अशी म्हणायचं म्हणलं की एक नंबर मका आहे. आम्ही ना भरपूर मका लावलेले आहे, बरेचसे दिवसापासून मका लावतो आम्ही, पण या मकाच्याच खाली आहे. हे मका म्हणजे मार्केटला टॉपला चालणारी मका आहे, एक नंबर. भावाला सुद्धा तिथं 200-300 रुपयाने भाव जास्त राहणार आहे. तिचं खासियत असं आहे, एकदम कलर एकदम टवटवीत आहे, नारंगी कलर आहे आणि चमक आहे, लाईनिंग आहे 20-22 आहे डायरेक्ट. दुसऱ्या मकाला कमी राहते बा, म्हणजे मका एकदम क्वालिटी पाहिजे बा. कापण्याच्या वेळेस म्हणजे आता खुड्याचा टाइम आला तरी बी मका हिरवी दिसते, म्हणजे वजन आहे तिच्यात एकदम. चारा हिरवा म्हणजे तिच्यात रग राहते बा दांड्यात. कापताना कंस खुडताना दांडा मोडत नाही, तर दांडा मोडा म्हणजे कणूस खाली सोडून देता बाया किंवा माणसं राहता मोडणारे धकून जाता पुढे, दांडा मोडणार नाही वैचा. पॉवरफुल मका आहे.